हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनची नाश्त्याची तयारी. तर रोट्या बनवून घेतल्या, इथं आता चपात्या बनवते. चहा चपातीचा नाश्ता आहे आणि नंतर संचेसाठी बनवते ऑनियन पराठा. तर इथं थोडंसं पीठ राहिले शिल्लक आणि इथं पराठ्याची तयारी पण करून घेतली. कांदा, टोमॅटो, कांदा नाही फक्त कांदा आणि थोडेसे मसाले. आता डिटेलमध्ये रेसिपी मी तुम्हाला दाखवलीच, त्यामुळे आता डबल काय सांगत बसत नाही. इथं पराठा छान असा लाटून झाला आणि नंतर भरपूर असं तूप लावून छान लालसर भाजून घ्यायचा आणि कमी गॅसवर भाजायचा, खूप भारी लागतो बरं का. त्यामुळे संचितला तर मी एकदा केला होता, तेव्हापासून संचितचं लहान मुलांचं कसं एखादं काय आवडलं की मग ते सारखंच करायला सांगतात. तसं संचितचं पण सेम झाले. आवडलं आहे तेव्हापासून सारखं म्हणतो, मम्मा टिफिनला पण द्या, आज रोज आहे तर घरी खात असतो, आज टिफिनसाठी बनवलं आहे. आणि पराठा लाटून झाला, म्हणजे पराठा छान व्यवस्थित भाजून झाला आणि नंतर आपण साईडला काढून ठेवलं, पण थोडंसं तूप वरून लावायचं आणि थोडासा पनीर मसाला टाकायचा. टेस्ट आहे तर खूप म्हणजे खूप छान येते. आणि अशा पद्धतीनं पराठा तुम्ही पण लहान मुलांसाठी द्या. चहा ठेवला आहे आता एका साईडला आणि चहाला उकळी आली का लगेचच मग आता चहा चपातीचा नाश्ता करायचा. संचितला स्कूलसाठी तयार करायचं आणि वेनसडे आहे, वेनसडे म्हणले की कलरफुल कलरफुल ड्रेस असतो. दूध गरम करायला ठेवलं. नंतर संचितला स्कूलला सोडून घरी आल्यावर बाकीची कामं केली आणि नंतर आता स्कूलमधून आणायला चालले त्याला मी. आणि इथं स्कूलच्या बाहेरच आता आईस्क्रीमवाला येतोय. आता गरमी चालू झाली. संचित म्हणत होता, मम्मा मला पाहिजेच आईस्क्रीम, पाहिजेच आईस्क्रीम. त्यामुळे त्याच्यासाठी आता आईस्क्रीम घ्यायला लागले मी. आणि सगळे जे स्कूलमधली मुलं आहेत तसं सगळे घेत होते. आणि मुलं कसं एकमेकांच्या बघितलं की त्यांना पण पाहिजे असतं. त्यामुळे हे जेवढे आहेत तेवढे सगळी संचितच्या स्कूलमधलेच आहेत. हे दोघं एकमेकांकडे बघत बघत खात होते. <laughs> तर असं असतं. नंतर घरी आलो, घरी आलं की जेवण केलं आणि आलं की खूप जास्त कंटाळा येतो आहे आणि थोडासा आराम करत असते. आणि मग संचितला थोडंसं गार्डनला घेऊन यायचं. मलाच म्हणत होता खेळ, त्याच्यासाठी एखादा तिथं मुलगा बघितला मी आणि त्याला म्हणलं तू संचितसोबत खेळ. त्याला दोघांना खेळायला सांगितलं आणि मी नंतर निवांत बसले. आणि थोडंसं काय तर आहे तिथं व्यायाम करायचं ते पण करत असते मूड असेल तर. तसं पण माझा योगा असतो त्यामुळं काही तिथं करायलाच पाहिजे असं काही नाही, तरी पण मूड असेल तर करते, नाही तर येत असते तसंच. संचितच्या स्कूलमधून येतानाच मी भाज्या पण, भाजी म्हणजे मिरची संपली होती, मिरची घेऊन आली. आणि नंतर ही आहे तांदूळसाची भाजी. तर 2 पेंड्या आणलेत, एक पेंडीला आता निवडून बनवणार आहे आणि एक तशीच ठेवते, थोड्या वेळाने निवडून ठेवायची तिला. आता इथं चाललं होतं, पहिल्यांदा वाटलं चहा प्यावा, नंतर म्हटलं जाऊ दे तिकडं आता नकोच करायला, त्यामुळं नंतर चहाचं प्लॅनिंग आहे तर कॅन्सल केलं आणि डायरेक्ट भाजीचीच तयारी केली. मिरच्या ठेवल्या कॅरीबॅगमध्ये. मिरची मला तसं जास्त लागत नाही पोहेमध्येच, नाहीतर बाकी त्याचा वापर ठेचा वगैरे केला तरच, नाहीतर जास्त असा मिरचीचा वापर करत नाही मी.
तर इथं भाजी संचितला पण आवडते, मला पण आवडते, खूप भारी लागते. मोठ्याच्या मोठ्या पेंड्या होत्या, मग दोन घेऊन आली. आणि सगळ्यात भाजी, ही भाजी कशी दिसायला खूप जास्त दिसते, पण केल्यानंतर एकदम थोडी होती. एक पेंडी म्हटलं तर दोघंच खाऊ शकतो आपण, त्यामुळं 3-4 माणसं असतील तर दोन पेंड्या तर आरामातच लागतात, नाहीतर पुरत नाही भाजी, असं आहे. त्यामुळे मी आता एकच पेंडी केली, आम्हाला तसं पण तिघांना एक पेंडी बास होती. आणि नंतर दुसरं पण असतंच काहीतरी, दुपारचं पण केलेलं थोडंफार, त्यामुळं ते दुपारचं आणि हे भाजी एवढी बास होते. आता भाजीला निवडून ठेवायचं काम चालू आहे. पटपट आता निवडायचं आणि निवडून झालं की लगेचच मग भाजीला फोडणी वगैरे देऊन घ्यायची. सगळ्यात सोपी, पटकन पण होतं, जास्त वेळ वगैरे पण लागत नाही. तर इथं बघू शकता परात भरून आहे, तर भाजी आपली निवडून झाली. आता ही दुसरी पेंडी आहे, तिला फ्रीजमध्ये ठेवते. तर आम्ही याला परात म्हणतो, तुम्ही काय म्हणता? कोण कोण ताट पण म्हणतं, मोठं ताट, पण आम्ही परातच म्हणतो. आता पालेभाज्या म्हणलं की स्वच्छ धुवून घ्यावे लागतात. जवळपास एक 4-5 पाण्याने तर भाजी स्वच्छ धुवून घ्यावी लागते, माती असते, त्यामुळे मी चांगल्या व्यवस्थित भाज्या धुवून घेते. आता मी भाज्या डायरेक्टच घेऊन धुवून घेत असते. अगोदर कोरोना आलं तर त्यावेळेस मिठाच्या पाण्यामध्ये थोड्या वेळ भाज्या ठेवायची आणि नंतर मग म्हणजे मी काय करायचे, अगोदर आणल्या की सगळ्या भाज्या आणलेल्या मिठाच्या पाण्यामध्ये एक 5-10 मिनटं ठेवायचे, नंतर स्वच्छ धुवून घेते त्या मिठाच्या पाण्यामधून, नंतर त्यांना कपड्यांनी पुसून मग फ्रीजमध्ये ठेवत होते. तसं आता काय गेला कोरोना सगळं, त्यामुळं काय मिठाच्या पाण्यानं पण भाज्या धुत नाही, डायरेक्ट आपलं साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता प्रत्येकाचीच भाजी करायची रेसिपी सारखी असतं असं नाही, त्यामुळं कोण कोण डायरेक्ट पण फोडणी देतं, पण मला ही भाजी थोडीशी शिजवून पिळून घेऊन मग बनवत असते मी. आणि संचितनी काय केलं होतं, आता पाणी पण चाललं आहे थोडंसं दुपारचं, आणि फिल्टरचा नळच संचितनी बंद केला होता. आणि मी नंतर पाणी आलं थोड्या वेळाने दुपारी, म्हणजे दुपारी पाणी गेलं होतं आणि संध्याकाळच्या टायमिंगला पाणी आलं. आणि मी म्हणते फिल्टर कसं काय चालत नाही, मला असं वाटलं की फिल्टर बंदच पडला की काय. भांडी घासून घेतली, भांडी घासते 10 मिनटं झालं, 15 मिनटं झालं, फिल्टर काय चालतच नव्हता, चालू तरी बटन केलं होतं तरी पण. आणि नंतर म्हटलं काय झालं काय माहिती, आता बंदच पडला, म्हणून मी तसंच भांडे घासत बसले. आणि नंतर आता मला माहिती झालं थोडंसं ना, संचितच्या नळ हाताला येतोय ना आणि तिथं फिल्टरचा कॉक पण आहे. म्हणलं आता कॉकला एकदा चालू आणि बंद करून बघावं, कारण असं डोक्यातच आलं नाही की कॉक बंद केला असेल त्यांनी. नंतर मी कॉक फक्त चालू केला, एकदा फिरवला तर फिल्टर चालू झाला. म्हणजे संचितनी कधी तर ते फिल्टरचं येऊन हात धुवत ते फिल्टरचा कॉक फिरवून ठेवला होता त्यांनी, आणि त्यामुळे ते फिल्टर पण बंद झाला होता. तर अशी लहान मुलं घरात असली की काही ना काहीतरी करामती करत असतात. तर हे संचितचं आहे, तेच मी कॉक फिरवला नसतं तर मला वाटलं असतं फिल्टर बंदच पडला आणि ते बोलवावंच लागलं असतं. थोडंसं आपण पण बघावं लागतं, थोडंसं एकदा दोनदा चेक करायचं. चेक करून झाल्यानंतर मग हा कन्फर्ममध्ये आपल्याला माहिती झालं की हो बाबा हे बंदच पडलं आहे, त्यावेळेस ते बोलवून घ्यायचं. म्हणजे घरात लहान मुलं असतील तर.
आता पहिल्या चपात्या बनवून घ्यायला लागले, रोट्या पण बनवायच्या आहेत. आणि असं संध्याकाळचं काही नसतं, लाईटच जेवण असतं. बाहेर उजेड आहे. दुपारी संचितनी काही खाल्लं नव्हतं, त्यामुळं स्वयंपाकाला थोडं लवकरच सुरुवात केली. आणि तसं पण आमचं संध्याकाळचं जेवण लवकरच असतं. रोटी बघू शकता किती छान टमटमीत फुगले. आणि कोण कोण फुलके पण म्हणतं, पण मी रोटीच म्हणत असते. लसूण सोलून ठेवला. आता भाजी म्हणलं की पालेभाज्यांमध्ये लसूण भरपूर असेल तर छान लागतं. मग लसूण आहे तर पहिला सोलून घेतला आणि नंतर आता भाजीला काही एक एक 5 मिनटंच गॅस चालू असेल, 5 मिनटानंतर गॅस बंद केला आणि झाकण लावलं. झाकण जरी लावलं तर त्याला स्टीम बसते आणि भाजी व्यवस्थित शिजते. आता बरेच जण म्हणतात की असं भाजी करायला नको, त्यातले जे काही जीवनसत्व आहे तर ते नष्ट होतात. पण मला अशी पिळून भाजी घेतलेली चवीला लागते असं वाटतं. डायरेक्ट फोडणी दिली की भाजीची टेस्टच वेगळी लागते, त्यामुळं मी असं पिळून घेऊनच बनवत असते. संचितची चालले मस्ती. संचितचं काय विचारायचंच नाही, काही ना काही काही ना काही चालूच असतं. आता संचितचा आहे उद्या बड्डे, तर बड्डेचा ड्रेस तुम्हाला घेतलेला शेवटी दाखवलाच नाही मी. आणि बघू आता उद्या स्कूलमध्ये त्याच्या मी केक देणार आहे आणि केक चॉकलेट वगैरे द्यायचं चालतं संचितच्या स्कूलमध्ये, त्यामुळं आपलं केक द्यायचं म्हणते मी. बघू त्यांनी व्हिडिओ वगैरे काढला तर मी दाखवेनच तुम्हाला. आणि बड्डे म्हणलं की कसं खुश असतो. बड्डेच्या आता डीमार्टमध्ये जाऊन शॉपिंग पण काहीतरी करणार आहे थोडीशी. मग जे काही डीमार्टमधून जाऊन घेऊन आले मी ते पण तुम्हाला दाखवेनच नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर इथं आता चालले लसूण सोलायचं काम. लसूण थोडासा होता फ्रीजमध्ये, त्यामुळं असं मला वाटलं की लसूण फ्रीजमध्ये आहे, बघते तर लसूण थोडा होता. चला म्हटलं तर डबल लसूण सोलाय, म्हणजे भाजीमध्ये लसूण जरा जास्तच लागतो, त्यामुळं मी लसूण अजून सोलला थोडासा. आणि आता भाजी इथं बघू शकता शिजली का चेक केली. तिला आता थंड व्हायला ठेवायची. थंड झाल्यानंतर मग व्यवस्थित पिळून घ्यायची आणि पिळूनच भाजी खरं छान लागते. नाही तर खूप जण म्हणतात की डायरेक्ट फोडणी देत जा, पण मला अशीच भाजी आवडते आणि मी अशीच बनवत असते. मग त्यातले जीवनसत्व नष्ट झाले तरी चालेल. आपलं कसं चवच महत्त्वाची असते, आपण सगळं खायला काय चांगलं लागतं हेच असतं आपलं जास्त करून, बऱ्याच जणांचं असतं म्हणजे. तसं माझं पण आता संचितला पण तशीच आवडते. आणि लहान मुलांना किती चव लागते, लहान मुलांचं कसं सगळं चमचमीत चांगलं चवीत असेल तर खातात. संचित पण सेम तसाच आहे, चांगलं छान असं टेस्टी टेस्टी झालं की मन लावून खात असतो. आणि तेच काही नाही चांगलं झालं की मग कसं नसतं त्याचं हे, मग नको म्हणतो मला, डायरेक्ट म्हणतो मला भूक नाही, मी थोड्या वेळाने खातो, असं असतं संचितचं चालू. आणि इथं वाटेल तुम्हाला मी काय हसते, तर संचितचं काही ना काहीतरी चालू असतं, त्यामुळं करत करत स्वयंपाक त्याच्या बडबड बडबड चालूच असते गप्पा. आणि इथं बघू शकता आता जी कढई आहे तिला फक्त स्वच्छ धुवूनच घेतली मी. इतकं सगळं खरकट आहे तर सगळं गाळणीनं गाळते, तरीसुद्धा किचनचं ते बेसिन ब्लॉक झालं होतं. म्हणजे बघा, म्हणजे थोडंसुद्धा त्याला चालत नसेल बहुतेक. लसूण आता थोडासा जाडसर बारीक करून घ्यायचा. आता याची रेसिपी काय मी शॉर्ट व्हिडिओमध्ये आजच दाखवले, त्यामुळं तुम्ही ती रेसिपी बघू शकता, मी टाकले, अपलोड केलं आहे.
आणि हा व्हिडिओ आहे तर मी आजच व्हिडिओ म्हणजे एडिट करत असते आणि आजच टाकत असते, कारण व्हिडिओचं कसं डेली ब्लॉग संध्याकाळपर्यंत व्हिडिओ शूट होतात आणि मग संध्याकाळी लेट झाले किंवा नंतर एडिटिंगला बसू वाटत नाही.
चला तर या तुम्ही.
संध्याकाळचं जेवण करायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.